बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांना पाटणा हायकोर्टानं सर्वात मोठा झटका दिला. आरक्षणाची मर्यादा 50 टक्क्यांवरून 65 टक्क्यांवर नेण्याचा निर्णय हायकोर्टानं रद्द केला. Nitish Kumar यांना हा मोठा धक्का आहे. Nitish Kumar सरकारनं बिहारमध्ये आरक्षणाची मर्यादा 50 टक्क्यांवरून 65 टक्क्यांवर नेली होती. नोकरी आणि शिक्षणात हे वाढीव आरक्षण देण्यात आलं होतं. मात्र या निर्णयाला हायकोर्टात आव्हान देण्यात आलं होतं. बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांनी जातीचं सर्वेक्षण केलं होतं. त्यावेळी ते राज्यात आरजेडी आणि काँग्रेससोबत महाआघाडीच्या सरकारसोबत होते. जात सर्वेक्षणाचं काम घाईघाईनं करून त्याची आकडेवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतरच Nitish Kumar यांच्या सरकारनं मागास, अतिमागास, एससी आणि एसटीचं आरक्षण 65% करण्याचा आदेश जारी केला होता. सर्वोच्च न्यायालयानं आरक्षणाची मर्यादा 50% निश्चित केली. त्यामुळे नितीश सरकारचा हा निर्णय न्यायालयात टिकणार नसल्याचं त्याचवेळी स्पष्ट झालं होतं. अशातच आता पाटणा हायकोर्टानं सीएम Nitish Kumar यांचा आरक्षण वाढवण्याचा आदेश रद्द केला.
Zee 24 taas.